CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटनेची यवतमाळ येथे नवीन शाखा शुभारंभ. सुयोग नगर एकविरा हॉटेल समोर मानव अधिकार ऑफिसमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष तेज करण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य सचिव रवींद्र खेडकर आणि यवतमाळ जिल्हा अध्यक्ष राजेश ईश्वरकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 29 जून 2025 रोजी पार पडला. या कार्यक्रमाला उपस्थित यवतमाळ जिल्हा अध्यक्ष अभय कांतीलाल व्यास, मधुकर गणपतराव गहुकर, विजय शंकरराव मेश्राम, अभिजित पवार, कल्पनाताई ईश्वरकर, गंगाताई अक्कलवार, तृप्तीताई चापलेकर, रेश्माताई रायबोले आणि इतर सर्व केंद्रीय मानवाधिकार संघटनेचे पदाधिकारी हजर होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजेश ईश्वरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन यवतमाळ जिल्हा अध्यक्ष अभय कांतीलाल व्यास यांनी केले. कांतीलाल व्यास यांनी आपले संबोधन करताना म्हटले की नवीन टीम यवतमाळ येथे सक्रिय झाली असून कोणत्याही गोरगरिबांना न्याय देण्यासाठी आम्ही काम करू. कोणाचेही काम आमच्यापर्यंत आले की आम्ही ते सहजपणे सामान्य जनतेला न्याय देणार. केंद्रीय मानवाधिकारकडून न्याय मिळालाच पाहिजे, ही भावना त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र राज्य सचिव रवींद्र खेडकर खंबीरपणे यवतमाळ येथील नवयुक्त पदाधिकारी यांच्या पाठीमागे उभे राहतील, असे त्यांनी आश्वासन दिले. यावेळी विजय मेश्राम यांनी वृक्षारोपण देऊन सर्व टीम रवींद्र खेडकर यांचे आभार मानले.